परवाच्या सभेमध्ये इचलकरंजीला जरासा गोंधळ झाला सुरेशराव, ती चूक दुरुस्त केली आज तुम्ही. गोंधळ झाला, काय झालं याचं सगळं सांगायला लागलो आणि गोंधळ होईल, ते सगळं सांगत नाही. आता मी झालं दुरुस्त झालं एवढं म्हणतो आणि थांबतो. गडकरी साहेब ज्या दिवशी आमदार झालो त्या दिवशी रात्री इथं गाडीत बसलो आणि तिथं वर्षा बंगल्यावर जाऊन तिथं फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादांना पाठिंब्याचं पत्र देऊन आलो. माझी तुम्हाला एक विनंती आहे, आज कळकळीची विनंती करणार आहे. राजकारण फार वेगळ्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न देशातील सगळे विरोधी पक्ष मिळून करायला लागले. या देशामध्ये गतिमान प्रगती देशाची होत असताना गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारत म्हणजे काय असतो हे जगाच्या पाठीवर दाखवून देण्याचं काम त्याने केलं. तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांना जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. खास करून माता भगिनींच्या अडचणी, पाण्याच्या अडचणी असतील, <clears throat> शौचालयाच्या अडचणी असतील, इतर सगळ्या जीवनावश्यक ज्यांना ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजा पुरा करण्याच्या संबंधीचं काम या देशाच्या सन्माननीय पंतप्रधानांनी केलं. गडकरी साहेबांची ख्याती तुम्हाला माहिती आहे. मी आदरणीय नेते म्हणून, राज्याचे एक प्रमुख म्हणून त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे. खूपच वेगळ्या पद्धतीनं त्यांचा प्रवास बघितलाय, गती बघितलेली आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला सुद्धा गती मिळाली ती पुन्हा मुंबई हायवे झाल्यानंतर महाराष्ट्राला गती देण्याचं काम त्यावेळी माननीय गडकरी साहेबांनी केलं. आणि पुन्हा मुंबईला जायला 6 तास लागायचे, ते आज अंतर 2.5 तासावर आणलं. आता ते 2 तासापेक्षा कमी अंतरावर आलं. एवढं गतीनं विकास करायच्या संबंधीचं काम देशामध्ये सर्वात, जगामध्ये सर्वाधिक वेगानं रस्ते बांधणीचं काम आज कुठल्या देशात सुरू असेल तर आपल्या भारतामध्ये आहे. यापूर्वी इतर सरकारं होती त्यावेळी वर्षाला 1 लाख कोटी रुपये या रस्ते बांधणीने विकास कामाला दिले जायचं. आज साधारण तीच रक्कम 14 लाख कोटीच्या पुढे गेलेली आहे. एवढ्या प्रचंड वेगानं या देशाचा विकास, सर्वात उंच ब्रिज असतील, सर्वात लांब ब्रिज असतील, समुद्राखालचा सर्वात मोठा रस्ता असेल, हे सगळे विक्रम आता भारतामध्ये गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली झाले. व्हायचं आहे.
वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या रुमर्स आहेत. परवाच्या सभेमध्ये इचलकरंजीला जरासा गोंधळ झाला सुरेशराव, ती चूक दुरुस्त केली आज तुम्ही. गोंधळ झाला, काय झालं याचं सगळं सांगायला लागलो आणि गोंधळ होईल, ते सगळं सांगत नाही. आता मी झालं दुरुस्त झालं एवढं म्हणतो आणि थांबतो. जे झालं ते दुरुस्त झालं, चांगलं झालं. आता माझं सगळ्यांना सांगणं आहे, आता हे नुसतं टाळ्या वाजवून वाय करून नाही, आता मतदानानं दाखवून द्यायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, मागच्या 2019ला एक गंमत केलं तुम्ही या मतदारसंघात. फक्त आमच्या किरण कांबळेला फॉर्म भरून ठेव म्हणून सांगितलं होतं. आमचा शेती अधिकारी तुमच्या उपरीतला, त्यांना फक्त विधानसभेला बापू फॉर्म भरायला सांगितला होता. फक्त फॉर्म, एक सुद्धा प्रचार सभा नाही, रॅली नाही, मिटिंग नाही. त्यांना साहेब 20,000 मतं मिळाली नुसतं फॉर्म भरल्यावर. आणि आता आम्ही इथं रस्त्यावर उतरल्यानंतर माझ्या या 13 गावात जुन्या धैर्यशीलजी, या माझा जो पूर्वीचा विधानसभा मतदारसंघ होता त्यातली 13 गावं आता हातकणंगले जोडल्यात. त्याच्यामध्ये 1,07,000 मतदान आहे. 1,07,000 मतदान माझ्या जुन्या मतदारसंघातलं आहे. तिथं मला 60% मतं मिळत होती कायम. 60% मतं एकट्या प्रकाश आवाडेला आणि 40% सगळी असायची. आता त्याची पुनरावृत्ती आपल्याला करायची आहे. धैर्यशील मानेना ती 60% मतं देऊन परत एकदा उच्चांकी रेकॉर्ड आणि आवाडे यांच्यावरचं प्रेम दाखवायच्या संबंधीची संधी तुम्हाला आहे. आणि उद्याचा या परिसरातला आमदार कोण हे सुद्धा वरिष्ठांना ठरवायचा अधिकार आपल्याला द्यायचा आहे त्यांना. कारण ह्या 13 गावातनं मताचा लोंढा एवढा जोरात यायला पाहिजे की तो कुठेही तटता कामा नये. तो डायरेक्ट धैर्यशील मानेना खासदार करून 400 पार मध्ये खासदार धैर्यशील माने आमचे आहेत असं दोन्ही हात वर करून अभिमानानं आपल्याला सगळ्यांना सांगता यायला पाहिजे. हाय काय तयार? अरे जोरात बोला. 100% 400 पार मध्ये धैर्यशीलला आपल्याला तिथं न्यायचं आहे. बोंडे साहेब, हे एका दिवसात ही जादू झाली नाही. इथले कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून राबले. मी 85 पासून या मतदारसंघाचं 2009 पर्यंत प्रतिनिधित्व केलं. प्रत्येक घराघरातले सुखदुःख बघितली, त्यांनी आम्हाला ताकदीनं तळ हाताच्या फोडासारखं जपलं. एक कार्यकर्ता म्हणून आदरणीय आवाडे दादा असतील, मी असेल, राहुलला सुद्धा इथं रेंदाळमध्ये उभा केलं. प्रचंड मताधिक्यानं आपण निवडून दिलं आणि जिल्हा परिषदेत पाठवलं. साहेब, हुपरीत सुद्धा आम्ही आणि महावीरघाट मिळून सत्ता आहे आमची इथं नगरपालिकेत.
महावीर घाट भाजप म्हणून आम्ही आणि ताराराणी म्हणून आम्ही लढलो. आमच्याच दोघांची सत्ता इथं आहे, म्हणजे सगळं भाजप आणि ताराराणी म्हणजे एकच आहे. काही लोकांना ते मान्य होत नाही, पण आम्ही सांगतो काय असेल ते असेल, आम्ही इथं मिळून भाजपला ताकद दिल्या. ज्या दिवशी आमदार झालो गडकरी साहेब, ज्या दिवशी आमदार झालो त्या दिवशी रात्री इथं गाडीत बसलो आणि तिथं वर्षा बंगल्यावर जाऊन तिथं फडणवीस साहेब आणि चंद्रकांत दादांना पाठिंब्याचं पत्र देऊन आलो. त्याच्यानंतर पहाटेचा शपथविधी झाला, त्यावेळी सुद्धा मी भाजप बरोबरच होतो. सरकार नव्हतं 2.5 वर्ष, त्यावेळी सुद्धा भाजप बरोबर होतो. आज सरकार आहे तर मी बाजूला आहे तरी सुद्धा भाजपला मदत करत आलोय. पुढं काय होईल ते त्याची मला चिंता नाही, पण आज नरेंद्र मोदींच्या मागे खंबीरपणानं राहायच्या संबंधीचा निर्धार आहे. साहेब, मी जिल्हाध्यक्ष होतो काँग्रेस पक्षाचा 2009ला. त्यावेळी 370 आणि 35 याचा निर्णय सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि सन्माननीय अमित शाह साहेबांनी घेतला. त्यावेळी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, कारण मी अभिनंदन केलं होतं काँग्रेस कमिटीमध्ये या दोघांचं, पंतप्रधानांचं आणि गृहमंत्र्यांचं. त्यामुळं जे व्हायचं ते राजकारण झालं आणि मी फटाकनं राजीनामा देऊन स्वतंत्र म्हणून उभं राहिलो. लोकांनी मला डोक्यावर घेऊन 50,000च्या मताधिक्यानं स्वतंत्र उमेदवार असताना निवडून दिलं आणि आज मी तुमच्याबरोबर आहे आणि तुमच्याबरोबर राहणार आहे. आणि म्हणून धैर्यशील, आता तुम्ही चिंता करू नका, आता आमच्यावर सोडला इलेक्शन आम्ही बघतो. आता 100% आमचं आहे आता राजकारण. तुम्हाला सांगतो, सांगितलंय मनशीला, इथनं पुढं मतदानाच्या शेवटच्या मिनिटापर्यंत सुट्टी नाही कुणाला. बारीक लक्ष आहे आमचं. मी सांगतो तुम्हाला, अतिशय काळजीनं या इलेक्शनकडे बघा. प्रकाशांना परत एकदा तुमच्यात इलेक्शनला राहिलेत असं समजून रात्रीचा दिवस काम करा आणि धैर्यशीलला तशी मतं मिळवून द्या. फार महत्वाची जबाबदारी तुमच्यावर आहे, फार महत्वाचं आहे तुमच्यावर जबाबदारी. बाकीचं काय चर्चा करू, अरे बाकीचं मी बघायला घट्ट आहे, लई काळजी करू नका माझी, मी घट्ट आहे आता, ती काय माझी काळजी करू नका, मी सांगतो तेवढं करा काम. धैर्यशीलला खासदार करून आपल्याला कुठल्याही परिस्थितीत दिल्लीला पाठवायचं आहे आणि अबकी बार तिसरी बार सन्माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे आणि 400 पार खासदार निवडून पाठवायचे आहेत. त्यात आमचे धैर्यशील माने पाहिजेत, ह्याची काळजी आपल्या सगळ्या सगळ्यांना घ्यायची आहे. माझी विनंती तुम्हाला आहे, गडकरी साहेबांनी या देशाला जी गती दिली, या राज्याला जी गती दिली, मुंबईतले ओव्हरब्रिज बघितलाय का तुम्ही? तशा एक सुद्धा ओव्हरब्रिज नव्हता मुंबईत. एका वेळी 65 ओव्हरब्रिजचा निर्णय घेतला गडकरी साहेबांनी, मुंबई बदलून गेली, मुंबईतलं ट्रॅफिक कंट्रोल आपाप झालं. आता देशाचं झालंय.
तुम्ही पंढरपूरला गेला असला तरी आमच्या इथं अंकलीच्या पुढं वळल्यावर तिकडचा रस्ता कसा झाला, 8 पदरी रस्ता, जाताना 4 पदरी, येताना 4 पदरी, सगळे लाईट रस्त्याला. अरे सगळं बदलून गेलं. इथला रुकडीचा ओव्हर ब्रिज असेल, रस्ते असतील, ड्रायपोर्ट असेल, सगळे. आता धैर्यशील यांनी एवढा पाठपुरावा गडकरी साहेबांच्याकडे केला नाही, करून घेतलं कामं. आम्ही सुद्धा, आम्हा सगळ्यांच्यावर गडकरी साहेबांचं खूप प्रेम आहे. आमचं काम ते जवळून बघतात. एक आठवण आहे, जवाहर कारखान्यानं महाराष्ट्रात पहिल्यांदा को जनरेशन करायचा निर्णय घेतला आणि वीज निर्मिती केली. एक वर्षभर वीज तयार होऊन सुद्धा राज्य सरकार ती जोडून घेत नव्हतं. राज्य सरकार एक वर्ष ती वीज तयार झालेली असताना जोडून घेत नव्हतं. ते सगळं लक्षात घेऊन गडकरी साहेबांनी अतिशय जाहीरपणानं आणि संतप्तपणानं सभागृहात सुद्धा आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा राज्यात विजेचा तुटवडा असताना, राज्य सरकारची पॉलिसी असताना एखादा कारखाना ते करतो आणि तुम्ही ते घेत नाही याच्या संबंधीचं इतकी सडकून टीका केली होती. त्यानंतर महिन्यात त्याचा निर्णय झाला आणि कारखान्याची वीज शासनानं जोडून घेतली. साहेब, शासन आमचं होतं, पण आमच्या लोकांनी आमचं घेतलं नव्हतं, तुम्ही सांगितल्यावर घेतलं, हे सत्य आहे. आणि ज्या भाषेत तुम्ही सांगितला होता ती भाषा फार चांगली होती म्हणून ते सरळ झालं. ह्याची आठवण मला झाली म्हणून मुद्दा म्हणून मी त्याचा उल्लेख केला. साहेब, फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढे जायचं आहे, या देशाला पुढे न्यायचं आहे आणि आपल्यासारखे नेते या देशाला लाभलेले आहेत. आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे. आम्ही जवळून बघायला, आपल्याला समजून घ्यायला, शिकायला मिळालं, हे आमचं परमभाग्य आहे. पण देशातील जनता आपल्याला केवळ बघते, तुम्ही करत असलेलं काम आणि गती बघते आणि त्याच्यावर स्वतःची स्वप्न रंगवते, त्याच्यावर स्वतःचं भविष्य तय करतात. हे एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आपल्या सगळ्यांना. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये अतिशय जोरदारपणानं आम्हा सगळ्यांना पुढे घेऊन जाण्याच्या संबंधीचं काम, या भागाला पुढे घेऊन जाण्याच्या संबंधीचं काम आपल्याला करायचं आहे. साहेब, हे चांदी उद्योगाचं गाव आहे. या गावात 5 स्टार MIDC आहे. माझे वडील ज्यावेळी उद्योगमंत्री होते 1983ला, त्यावेळी त्यांनी 5 स्टार MIDC ते 3000 एकरमधलं स्वप्न बघितलं आणि रेसिडेन्शियल कम इंडस्ट्री हे 5 स्टार MIDC मध्ये चांदी उद्योजकाला जागा द्यायचा संबंधीचा निर्णय घेऊन तो राखीव चांदी उद्योगाचा बेल्ट केला. तिथं आज सगळे उपरीचे चांदी उद्योजक तिथं जाऊन राहिलेत. अतिशय उत्तम पद्धतीने चांदी उद्योग चाललाय. इथले प्रश्न मोठे आहेत, इथं एक सुद्धा माणूस रिकाम मिळणार नाही. सगळी कामातली माणसं आहेत, सगळी अगदी महिला असतील, पुरुष असतील, काय ना काय काम करणार, पण घरचं कुटुंब चालवायला मदत करणार, अशा पद्धतीचं हे सगळं आहे. माझं आपल्याला मी जास्त भाषण करू नये म्हणून चिठ्ठी आली असेल.
मी थांबतो, मला काय नाही, पण तुम्हाला सांगतो, मगाशी सांगितलेलं एक परत परत सांगतो, इकडं तिकडं काय नाही, डायरेक्ट क्रमांक 2चं बटन धनुष्यबाणासमोरचं आणि धैर्यशील माने खासदार 100% करायचं, हा निर्धार करूनच इथनं जायचं. आणि त्यासाठी म्हणून लागेल ते प्रचार यंत्रणा राबवा आणि उद्याच्या 7 तारखेला धैर्यशीलला आपल्या भागातनं आपले खासदार म्हणून हक्कानं पाठवा एवढी विनंती करतोय.